नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आहे सोमवार, मिड कॅप निफ्टीची एक्सपायरी आणि मिड कॅप निफ्टीची एक्सपायरी कशी असते बघूया आपण आज. आणि मी ऑप्शन सेलिंग कशी करतो, ऑप्शन सेलिंगमध्ये हेजिंग केली, प्रत्येकी दोन दोन लॉट घेतलेत. मिड कॅप निफ्टीचा 6 मेचा 10,950चा पुट बाय केला, तो 5 रुपये 30 पैशाचा होता, दोन लॉट घेतले. आणि परत बाय दोन केले, 10,950चा बाय केला आणि 11,150चा कॉल बाय केला, तो पण 3 रुपये 70 पैशाला गेला. असे बाय केले जे OTM प्राईजवरती आहेत ते झिरो होणार आहेत, आज जी प्राईस झिरो होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला लॉस होणार आहे, असे आपण बाय केले का, तर ते आपल्याला झिरोच करायचे होते. पण जे सेल केलेले आहेत ॲट the मनीचे 11,050चा कॉल आणि 11,050चा पुट, आपण हे दोन्ही सेल केलेले आहेत. याचं कारण असं की ते सुद्धा प्रीमियम झिरो होणार आहेत, ते सुद्धा प्रीमियम आपण स्टॉपलॉस ट्रेल करतो आहे. स्टॉपलॉस टाकून ठेवलेलं बरं असतं आणि स्टॉपलॉस टाकल्यामुळे आपण सेफ राहतो. जर आपल्या अगेन्स्ट पोझिशन गेली तर आपण स्टॉपलॉस हिट होऊन आपण सेफमध्ये बाहेर पडतो. कॉल आणि पुट सेल केल्यामुळे आपल्याला लॉस होणार नाही, हे आपण इथे अनुभव घेतलेल्याप्रमाणे, एक्सपिरियन्स घेतल्याप्रमाणे आपण काम करतो आहे. ज्याला एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, त्यांनीच ट्रेडिंग करायचे आणि त्या होल्डिंग करायचे. हे आमचं तुम्हाला सजेशन आहे. दुसऱ्याचे व्हिडिओ बघून ट्रेडिंग करू नका, फक्त शिका. तुम्ही शिका, तुमची माइंडसेट, प्राईस ॲक्शन सगळं तुम्ही ॲनालिसिस करा, तुम्ही बॅक टेस्ट करा, तुम्हाला जमतं आहे की नाही बघा, तुम्ही सक्सेस आहात की नाही बघा, आणि जमतं आहे, डोक्यात घुसतं आहे तरच काम करा, नाही तर अन्यथा होल्डिंग करा. पण हे तुम्हाला शिकण्यासाठी, कारण तुम्ही बिना शिकता तुम्ही ट्रेडिंग करताय आणि कोणतरी तुम्हाला सांगावं लागेल. तुम्हाला मी एक्सप्लेन व्यवस्थित करून सांगतो. हे तुम्हाला एवढं सांगून डिसिप्लिन एवढं करून तुम्हाला एक्सप्लेन करून वरचीवर सांगणार नाही. काही लोक वरचीवर सांगून मोकळे होतात, प्रॉफिट दाखवतात, बाहेर पडतात. आपण एक्झॅक्टली काय करतो आहे, प्रॉफिट कसं होतं हे तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहे. आणि त्यानंतर 11,050चा पुट सेल केलेला आहे खाली, तो 17 रुपये 35 पैशाला केला आहे आणि 11,050चा कॉल सेल केला आहे तो 31 रुपयाला केला आहे. हे दोन्ही झिरो होणार आहेत, हे 31 रुपये आणि 17 रुपये, 30, 40, 47, 48 रुपये, 48 रुपीज. आणि 48मधून हे 5, 6, 7, 8, 9 रुपये मायनस, म्हणजे 39 रुपीज आपल्याला 39 रुपयेचा आपल्याला गेन होणार आहे, नेट निव्वळ प्रॉफिट होणार आहे. 39 गुणिले 140 करा, कारण 75चा एक लॉट आहे. आपण दोन दोन लॉट सेल केलेत, दोन दोन लॉट बाय केलेत आपण, मग ते धरून चालायचं आणि तेव्हा आपल्याला प्रॉफिट आहे. आणि आता आपला प्रॉफिट बघत आलं आहे. आपण जो 31ला जो कॉल सेल केला होता तो 32 रुपये झालेला आहे, त्याचा आपल्याला 150, 165 लॉस दिसतो आहे. पण आपण जो पुट सेल केला आहे 17 रुपयाला तो 15 रुपये चालला आहे, 16 रुपये चालला आहे, 100, 200, 250 रुपये प्रॉफिट. आता बघा, काही वेळाने बघितला तर तुम्हाला दोन्हीकडे प्रॉफिट दिसतं आहे. 11,050ला कॉलला पण प्रॉफिट आहे, प्रॉफिटला पण प्रॉफिट आहे. कसं झालं, टाईम डिके झाला. एक्सपायरीच्या दिवशी कॉल आणि पुट आपण बाय जो करतो त्या बाईंगमध्ये टाईम डिके होतो, पण सेलिंगमध्ये टाईम डिकेचा फायदा आपल्याला सेलरला होतो आणि दोन्हीकडे कॉल पुटला सेलिंगमध्ये प्रॉफिट झालेला दिसतो आपल्याला. आता आपण वॉच लिस्ट बघूया. निफ्टी, बँक निफ्टी थोडा प्लस आहे, निफ्टी पण प्लस आहे, बँक निफ्टी पण प्लस आहे आणि ओव्हरऑल मार्केट आहे न्यूट्रल दिसते आणि म्हणजे एकाच ठिकाणी फिरते, हे 50-40 पॉईंटमध्ये फिरते आपल्याला दिसते. रेंज बाउंड मार्केटमध्ये सेलिंगचं जो स्ट्रॅटर्जी आहे ती चांगली काम करते. आता हळू 400-450चा प्रॉफिट चालू आहे, पण हळूहळू पुढे तुम्हाला बघायला मिळेल की ही सेलिंग हेजिंग केल्यामुळे मार्जिन पण कमी लागतं आहे. साधारण 70-80 हजारचं मार्जिन लागतं आहे दोन दोन लॉटला, सिंगल लॉटला 42,000चं लागतं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बाईंग जे केलेलं आहे त्यामध्ये थोडं लॉस दिसते, पण सेलिंगमध्ये प्रॉफिट आहे. आणि आता आपण ॲनालिसिस केलं तर तुम्हाला सेन्सिबलच्या ॲपवर तुम्हाला हे दिसतं आहे की आपण आपला ग्राफ दिसतो आहे. त्या ग्राफमध्ये टोटल प्रॉफिट 5,910चा होणार आहे. 11,011चा खाली पुटला आणि 11,089चा कॉलला आपल्याला रेसिस्टंट आणि सपोर्ट आहे. त्यानंतर इथे आपण ट्रेड आपल्या घेतलेले दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला किती आपल्याला हे सगळं एक सॉफ्टवेअर कसं असतं तसं हे सॉफ्टवेअर तुम्हाला सारखं तुम्हाला काम करून देतं सेन्सिबल. आणि हे तुम्ही शिका, बास्केट ऑर्डर कशी लावायची, त्यामध्ये आपल्याला मार्जिन किती लागतं, सगळं बॅकटेस्ट करा, एक्झिक्यूट होणारे आहेत का नाही आहेत का, आपल्याला किती मार्जिन लागू शकतं, एक्झॅक्टली किती मार्जिन पाहिजे, या सगळं तुम्ही जेव्हा चेक करून तुम्ही पद्धतशीर जेव्हा हे सगळं शिकाल तेव्हा तुम्हाला ते ट्रेडिंग जमेल. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला 3 ते 4 वर्ष तुम्हाला द्यावे लागतील. तुम्हाला शिकत शिकत थोडा वेळ जाणार. आणि आता आपली स्टॉपलॉस लावलेत बघा, आपण कॉलला 50चा स्टॉपलॉस लावला आहे आणि पुटला आपण 35चा स्टॉपलॉस लावला आहे. आपण ट्रेल करत करत आलो आहे, जे 20-20 पॉईंटचा पुढे कॉल आणि पुटला स्टॉपलॉस लावून ठेवलेत, जेणेकरून आपल्या अगेन्स्ट जर पोझिशन गेली तर आपण सेफमध्ये बाहेर पडू. कॉल बाईंग केले त्याला आपण पुट आणि कॉल जे बाईंग केले त्याला काय स्टॉपलॉस लावायची गरज नाही आहे, कारण ते ऑलरेडी झिरो होणार आहेत. पण जे आपण सेल केले त्याच्यामध्ये नुकसान होऊ नये, लॉस होऊ नये म्हणून आपल्याला ते स्टॉपलॉस लावून ट्रेल करावं लागतील, जेणेकरून आपल्याला जर आपल्या अगेन्स्ट मार्केट गेलं किंवा वन साईड मुवमेंट मोठी आली तर आपल्याला लॉस होता कामा नये. आता आपले क्लोज पोझिशन बघा सगळ्या. आपण एक बँक निफ्टीचा पण बाय केला होता, आपण ही प्रॉफिट बुक केलं, स्टॉपलॉस आपले हिट झाले दोन्ही. आणि बँक निफ्टीमध्ये पण 3,800 काढलेले आहेत आणि आपण कॉलपुट सेल केले त्यामध्ये पण प्रॉफिट आहे. असे करून 6,000 रुपयाचं 6,500चं आपलं प्रॉफिट आज दिसतं आहे. आणि त्यामध्ये इन्व्हेस्ट किती बघा, आपले 10 लॉट होते बँक निफ्टीमध्ये, त्याच्यामध्ये 3,500 प्रॉफिट काढले आणि कॉलपुट सेलमध्ये पण 3,500चं प्रॉफिट काढलं आहे. असं आपलं एंट्री प्राईज आणि एक्झिट प्राईज आणि आपण काय केलं ते तुम्हाला समोर दिसतं आहे. 6,700चा प्रॉफिट आज दिसते आपल्याला. मित्रांनो, अशा प्रकारे जर ट्रेडिंग करण्यासाठी तुम्ही एक्सपिरियन्स घेऊन काम केलं तुम्हाला काही वर्ष जातील, काही पावसाळे जातील, तुम्हाला कुठल्या वेळेस कशी मुवमेंट भेटते, ब्रेकआउट कशी असतं, मार्केटचे कॅन्डल स्टिक चार्ट पॅटर्न तर तुम्हाला चांगला स्टडी असणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला काम करणं शक्य नाही. आणि कॅन्डल स्टिक चार्ट पॅटर्नचा तुम्हाला जोपर्यंत अनुभव येत नाही तुम्ही तोपर्यंत ट्रेडिंग करू नका. तुम्ही इन्व्हेस्टिंग करा, होल्डिंग करा, डिव्हिडंडवाले शेअर घ्या, निफ्टी 50चे शेअर घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कळवा आपल्या कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.